vaijapur येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य चौकातील खड्डे बुजवण्यासाठी संविधान युवा मंचचे उपोषण. उपोषणानंतर आठ दिवसातच खड्डे भरण्याचे प्रशासनाचे आश्वासन. वैजापूर शहरातील मुख्य चौकात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोरील रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले होते. याच मुद्द्यावर संविधान युवा मंचचे अध्यक्ष जीवन पठारे यांनी उपोषणाला बसताच प्रशासन खडबडून जागे झाले आहे. प्रशासनाने तातडीने खड्डे भरण्याचे आश्वासन दिले आहे. शिवूर ते येवला एन एच सातशे बावन्न एच या रस्त्यावरील वैजापूर शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोरील रस्त्यावर खड्डे पडले आहेत. या खड्ड्यामुळे वाहनचालक आणि पादचाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत पठारे यांनी प्रशासनाकडे तक्रार करत उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र प्रत्यक्ष कार्यवाही न झाल्याने एकोणतीस सप्टेंबर रोजी पठारे यांनी उपोषण सुरू केले. त्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले. प्रशासनाने संबंधित ठेकेदाराला खड्डे भरण्याच्या सूचना दिल्या असून सध्या पावसामुळे कामात अडचणी येत असल्याने सांगितले. पाऊस थांबल्यानंतर आठ दिवसातच खड्डे भरण्याचे काम हाती घेतले जाईल असे आश्वासन उपविभागीय अधिकारी यांनी पत्राद्वारे दिले आहे.